सर, तुम्ही एका खास गोष्टीबद्दल सांगणार होता.
हो, त्याच्यामध्ये एक छाटीतो गप्पा पुस्तकात अनेक पंचेचाळीस एकूण गोष्टी आहेत. त्यातली एक मला विशेष आवडते, सुपर हिरो म्हणून त्या गोष्टीचं त्या गोष्टीचं नाव आहे सुपर हिरो. त्याच्यामध्ये असं होतं की आम्ही ज्या लहानपणी जिथे राहत होतो त्या राजेंद्र कॉलनीमध्ये एक आमचे सिनियर होते मित्र काही, जे आमच्यापेक्षा दहा एक वर्ष मोठे आणि आमच्यासाठी एकदम आयकॉन असायचे. आणि <laughs> हा जो एक पहलवान सारखा होता तो खूपच चोर वगैरे पकडला गेला कॉलनीमध्ये की त्या सगळ्यात पुढे तो त्याला हाणायला, अशी ती स्थिती होती. आणि आम्हाला मजा वाटायची. आमच्या तो बलदंड होता असा, आणि आम्हाला म्हणायचा आमच्या वराडी भाषेत, मार माया छातीवर बुक्क्या. मग आम्ही त्या लहान हातांनी छातीवर बुक्क्या मारायचो, पण थकून जायचो, पण त्याला काही होत नसे. असा आमच्यासाठी तो सुपर हिरो होता आणि मदतीलाही खूप धावायचा सगळ्यांच्या. तो नंतर आम्ही वेगवेगळे आम्ही मोठे झालो, आमचे शिक्षण पूर्ण झाले, आम्ही आपापल्या क्षेत्रामध्ये गेलो, त्यांनी कॉलनी सोडली. असं कळलं की ते इंजिनियर झाला आमचा तो मित्र आणि याच्यामध्ये एका सरकारी खात्यामध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होऊन रिटायर झाला. रिटायर झाल्यावर मात्र अमरावतीतच त्यांचं दुसरीकडे घर बांधलं त्यांनी आणि तिथे राहायला आले. आता असं कळलं तर मग आमच्या घरच्या एका लग्नाची पत्रिका आता ते आलेलेच आहे अमरावतीत, तर त्यांना देऊया बा म्हणून मी त्यांच्याकडे गेलो. गेलो तर ते घरी नव्हते. घरी नव्हते तर बघतो की एक म्हातारी समोरच्याच अगदी दिवाणखान्यात बसलेली होती पलंगावर आणि तिच्या बाजूला औषधं आणि तिचा युरिन पॉट वगैरे सगळं तिथे होतं. तर म्हटलं या तर आपल्या काकूच दिसतात आहे बा, म्हाताऱ्या झाल्या म्हणून ओळखू येत नाहीत. म्हणून मी जवळ गेलो, त्या आमच्या काकूच होत्या, त्या आमच्या लक्ष्मण भाऊच्या आई, त्यांचं नाव लक्ष्मण भाऊ होतं. त्या बसल्या होत्या. मग मी त्यांना ओळख सांगितली, पंच्याण्णव वर्षाचं वय झालं होतं आणि त्या तिथे बसल्या होत्या. मला आश्चर्य वाटलं की बा एका आजारी आणि वयस्क स्त्री आईला त्यांनी दिवाणखान्यात बसवलं होतं. याचं मला खूप छान मनापासून कौतुक वाटलं. मग नंतर काही मी तिथून त्यांच्या पाया पडलो आणि गोष्टी सांगितल्या त्यांना, आता आमच्या परिसरात काय स्थिती आहे वगैरेच्या. त्यांना जुन्या आठवणींनी डोळ्यात पाणी आलं. मग आम्ही त्यांचा नमस्कार केला आणि तिथून निघालो. निघाल्यानंतर काही दिवसांनी माझी भेट लक्ष्मण भाऊशी झाली. मी त्यांना म्हटलं, बा तुम मला काकूंना तुम्ही समोरच्या हॉलमध्ये ठेवलेला आहे, त्यांची पलंग तिथे आणून ठेवला, या गोष्टीचं मला फार फार कौतुक वाटलं. म्हटलं असं होत नाही, म्हातारा माणूस आजारी असला की सहसा त्याला मागच्या खोलीत ठेवलं जाते, पण तुम्ही ती तमा न बाळगता समोर ठेवलं. त्यांच्यावरचं उत्तर इतकं मार्मिक दिलं त्यांनी. ते म्हणाले, अरे घराची खरी शोभा तर तीच आहे आणि शोभेच्या ज्या इतर वस्तू तिथे ठेवलेल्या आहे त्या विकत घेता येतात, तर खरी शोभा तीच आहे असं ते बोलले. मला त्यांच्या बोलण्याचं इतकं मनापासून गहिवरून आलं आणि वाटलं की ज्याला आपण लहानपणी सुपर हिरो समजत होतो तो तर रिअल लाईफ हिरो निघाला.
खरंय.
तर ही जी गोष्ट आहे, अशा प्रकारच्या गोष्टी त्यात आहेतच. मजा आहे, त्याच्यामध्ये भावना आहे, अशा मजेदार छोट्या छोट्या गोष्टींचं पुस्तक आहे. आणि एक त्यातलं विशेष सांगायचं आहे ते म्हणजे तुम्ही सरळ पान उघडा आणि वाचणं सुरू करा. तुम्हाला या गोष्ट पुस्तकासाठी वेळ काढून वाचायची गरज नाही. तुम्ही सरळ पान उघडा, कुठल्याही पानावरची गोष्ट वाचा, पाच मिनिटात गोष्ट झाली की तुम्ही मोकळे दुसरं काम करायला. पुन्हा वेळ मिळाला की पाच मिनिटात गोष्ट वाचा.
<chuckles>
असे ही मनोरंजनाची ग्वाही म्हणजे पुस्तक आहे.